नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत आणि चमचमीत असा सोयाबीन मसाला बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा सोयाबीन मसाला तयार होतो. तर हा सोयाबीन मसाला तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा सोयाबीन मसाला बनवून बघा. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा सोयाबीन मसाला तयार होतो. नक्कीच दोन चपात्या जास्त खाल असा हा सोयाबीन मसाला तयार होतो. तर इथे आपण एका पातेल्यामध्ये एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत. तर दुसरीकडे आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे. उकळत्या पाण्याचा वापर करायचा म्हणजे सोयाबीन छान भिजले जातात आणि मऊसर तयार होतात. तर इथे आपण आता उकळत्या पाण्याचा वापर केलेला आहे. उकळत्या पाण्याचाच वापर करा म्हणजे सोयाबीन छान भिजले जातात. सोयाबीन भिजवून होईपर्यंत आपण इथे आता एक मसाला तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर दोन पातळ उभे चिरून घेतलेले कांदे, कांदा छान पातळ उभा चिरून घेतला म्हणजे पटकन तळला जातो. तर इथे आपण दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे आता कांदा छान परतवून झालेला आहे. इथे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. इथे आपण आता दहा ते बारा लसूण पाकळ्या छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण परतवून झालेला आहे आणि आता आपण थंड करून घेणार आहोत. मसाला तयार करून होईपर्यंत इथे पाहू शकता सोयाबीन छान भिजले गेले आहेत. तर इथे आपण आता दोन ते तीन पाण्याने हे सोयाबीन स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे त्यातील जो एक वेगळा वास असतो तो नाहीसा होतो. सोयाबीन दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर अशा पद्धतीने हाताने आपण त्यातील सर्व पाणी काढून टाकणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. लोकांना सोयाबीन भाजी बिलकुल आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही सोयाबीनची भाजी तयार होते. आपण आता सोयाबीनमधलं सर्व पाणी काढून टाकलेलं आहे आणि इथे आपण आता मॅरिनेट करण्यासाठी चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि एक चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता.
लाल तिखट मिरची पावडर नसेल तर तुम्ही घरगुती लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. एक चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. मीठ, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला आपण आता सोयाबीनला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर इथे आता सोयाबीनला मसाले लावून झालेले आहेत आणि इथे आपण आता वाटण तयार करून घेईपर्यंत आपल्याला सोयाबीन छान मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर इथे सोयाबीन मॅरिनेट होईपर्यंत इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो, आलं आणि लसूण थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता इथे आपण हे वाटण बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे आता कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण पेस्ट आपण बारीक करून झालेली आहे. तर त्याच कढईमध्ये आपण प फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर दोन ते तीन लवंग आणि अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. तेजपत्ता आणि दालचिनीचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर हे खडे मसाले आवडत नसतील तर नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण आता हे खडे मसाले परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण खडे मसाले परतवून घेणार आहोत. खडे मसाले परतवून झाल्यानंतर आपण जे कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूणची आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला परतवून घ्यायची आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट आहे ती परतवून घ्यायची आहे. म्हणजे जो कांदा आणि टोमॅटोचा कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर इथे पाहू शकता साधारण रंग बदललेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो आपण परतवून झाल्यानंतर जे मॅरिनेट करून ठेवलेले आपण सोयाबीन आहेत ते आपण आता कांदा आणि टोमॅटोच्या पेस्टमध्ये परतवून घेणार आहोत. इथे आपण आता पाण्याचा वापर न करता गॅसची फ्लेम स्लो ठेवून सोयाबीन आपण परतवून घेणार आहोत. एका दोन मिनिटभर आपल्याला सोयाबीन आपल्याला अशा पद्धतीने परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे जो त्याचा कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता सोयाबीन आपण परतवून झालेले आहेत. तर इथे आपण आता मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांदा टोमॅटो बारीक करून घेतलेला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आता सोयाबीन आपण एकदा मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला सोयाबीनमध्ये मसाला कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण साधारण रस्सा भाजी बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथे आपण आता थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. सोयाबीन आपण एकदा आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा सोयाबीन मसाला तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा सोयाबीन मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर सोयाबीन मसाला आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत.
सोयाबीन मसाला इथे ढवळून झालेला आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर इथे आपण आता पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण एक भाजीला छान वाफ देणार आहोत. भाजी बनवायला बिलकुल काहीच सुचत नसेल तर एकदा अशा पद्धतीने ही सोयाबीनची रस्सा भाजी बनवून बघा. तर इथे आपण आता कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी वाफ देणार आहोत. पाच ते सहा मिनटं झालेली आहेत आणि भाजीला छान एक वाफ आलेली आहे. झाकण काढून इथे पाहू शकता मस्त आपला हा सोयाबीन मसाला तयार करून झालेला आहे. तर इथे आपण आता सोयाबीन मसाला एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे मी साधारण रस्सा भाजी बनवलेली आहे. तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही भाजीमध्ये रस्सा ठेवू शकता. तर इथे पाहू शकता छान असा सोयाबीन मसाला तयार करून झालेला आहे. तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा सोयाबीन मसाला बनवून बघा. न खाणारेसुद्धा आवडीने खातील आणि नक्कीच दोन चपात्या जास्त खातील असा हा सोयाबीन मसाला तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा सोयाबीन मसाला तयार होतो. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण हा सोयाबीन मसाला काढून घेणार आहोत. मसाला पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असा हा सोयाबीन मसाला तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा सोयाबीन मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.